नमस्कार, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलवरती. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला. महायुतीच्या काही उमेदवारांसाठी त्यांनी सहभागही घेतला. ज्या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेतल्या तिथले उमेदवार चांगल्या मतांनी निवडून आले. राज ठाकरे यांनी आता विधानसभेची तयारी सुरू केली आहे. नुकतीच पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत राज ठाकरे यांनी आपण 200 ते 225 जागांवर विधानसभा निवडणूक लढण्याची तयारी करायची आहे असं सांगितलं. आज आपण या व्हिडिओमध्ये राज ठाकरे पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत काय म्हणाले हे आपण जाणून घेऊया. 1, महायुती किंवा महाविकास आघाडीचे जागा वाटप ठरत नाही. 2, मी कोणाच्या दारात जागा मागायला जाणार नाही, कोणाशीही जागा वाटपाची चर्चा करणार नाही. 3, आपल्याला विधानसभेच्या 200 ते 225 जागांवरनं निवडणूक लढवायची आहे. 4, लोकांच्या मनात उद्धव ठाकरे विषयी राग आहे. 5, उद्धव ठाकरेंना झालेलं मतदान हे मराठी माणसाचं नाही, मराठी मतदार आपली वाट बघतोय. राज ठाकरेंना झालेलं मतदान हे मोदी विरोधात मतदान आहे. 6, उद्धव ठाकरेंना झालेलं मतदान हे मुस्लिमांचं मतदान आहे. राज ठाकरे आणि त्यांचा पक्ष हा कायमच मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. मराठी माणसाच्या हितासाठी बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली. बाळासाहेबांनंतर उद्धव ठाकरे यांच्या हातात पक्षाची धुरा आली. शिवसेनेचं हिंदुत्व आणि मराठी बाणा या प्रमुख मुद्द्यांचा शिवसेनेला विसर पडलेला आहे. राज ठाकरे यांनी पक्ष स्थापनेपासून मराठीचा प्रचार आणि प्रसार केला. शिवसेनेचा जुना मतदार आता मनसेकडे वळू लागला आहे. हिंदुत्व आणि मराठी बाणा या मुद्द्यांवर मनसे चांगलीच आक्रमक झाली आहे. मराठी मतदार मनसेकडे सक्षम पर्याय म्हणून बघत आहे. लोकसभेच्या निवडणुकीत मतदारांनी राजकारणाचा जो खेळखंडोबा केला त्याचा फटका महायुतीला बसला. राज ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींसमोर मराठी आणि महाराष्ट्राच्या हिताच्या ज्या मागण्या केल्या आहेत त्यामुळे त्यांच्याकडे बघण्याचा मराठी माणसाचा दृष्टिकोन बदलला आहे. आजपर्यंत पंतप्रधानासमोर निर्भीडपणे आपल्या मागण्या महाराष्ट्रातल्या कोणत्याही राजकीय नेत्याने मांडल्या नव्हत्या. मुंबईतल्या शिवाजी पार्क येथील सभेत पंतप्रधान मोदींबरोबर राज ठाकरे हेही आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरले. स्पष्ट वक्तेपणा आणि निर्भीडता हे दोन्ही गुण राज ठाकरे यांच्यात दिसतात. मध्यंतरी द्विधा मनस्थितीत सापडलेला मराठी माणूस आता राज ठाकरेंकडे एक सक्षम पर्याय म्हणून बघत आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये राज ठाकरे यांचा मनसे पक्ष कोणत्या भूमिका घेऊन निवडणूक लढवणार याची उत्सुकता अवघ्या महाराष्ट्राला लागली आहे. या एकूणच राजकीय स्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.